शहर कुणबी समाजातर्फे हा जो कार्यक्रम राबवण्यात आला, उत्कृष्ट असा कार्यक्रम होता. आजपर्यंत आपल्याकडे बरेचसे असे कार्यक्रम झाले. इव्हन आपल्याकडे मुलांना M P S C U P S सीसाठीच्या ज्या काही संधी म्हणजे क्लासेस वगैरे प्रकार घेण्यात पण आला, पण मला नाही वाटत की आज जेवढा प्रोत्साहन मिळाला तेव तेवढा प्रोत्साहन यापूर्वीच्या कार्यक्रमांना मिळाला असेल. मुलांची संख्या पण खूप आहे. फक्त मला एक असं खंत वाटतंय, साहेब म्हणाले, सर म्हणाले की कोकणातला रिझल्ट गेले पाच ते दहा वर्ष बघा, पाच ते सात वर्ष, पाच ते सात वर्ष बघा, शंभर टक्के दहावीचा निकाल अठ्ठ्याण्णव टक्के, नव्याण्णव टक्के, शंभर टक्के, बारावीचा रिझल्ट त्याच प्रमाणात लागतोय.
तेरावर.
पण आपली मुलं यानंतर दहावी बारावीनंतर पुढे कुठे दिसतात? क्वेश्चन मार्क, प्रश्नचिन्ह आहे. मग आपल्या मुलांना काय वाटतं की कुठून तरी दहावी बारावी पास होऊया, मुंबईमध्ये कुठली तरी नोकरी करूयात, नोकरी केल्यानंतर आपलं जे काय चालू आहे ते चालू चालत राहायचं आहे. मी आता त्याच्या खोलात जाणार नाही, पण ही परिस्थिती कुठेतरी बदलली पाहिजे. कारण जर आपण शिक्षित नाही झालो, आज बघा त्या सरांच्या पाठीमागे दहा डिग्र्या आहेत, आपोआप नाही मिळाल्या त्यांना ह्या दहा डिग्र्या. दहा डिग्र्यांसाठी त्यांना किती मेहनत करावी लागली ते मला सुद्धा माहिती आहे, पण ते त्यांनी मिळवले कारण ते शिक्षणाचे वेडे आहेत. थोडक्यात काय माहिती आहे, शिक्षणाच्या वेळेत त्यांचा त्यांना शिक्षण घ्यायचं आहे. अजून त्यांचं पी एच डी इनकम्प्लीट आहे, म्हणजे ते पी एच डी पण कंप्लीट करतील. म्हणजेच काय की जर आपण शिकायला जर ठरवलं तर आपल्याला शिकता येईल, पण आपली जशी तयारी पाहिजे. नाहीतर आपण रोज उठतोय, क्रिकेट खेळायला जातोय, इकडे मोबाईल बघतोय, तसं होणार नाही आहे. त्यामुळे आपण पहिला स्वतःत बदल घडवला घडवला पाहिजे. जर स्वतःत बदल घडवला तर मात्र हे शंभर टक्के निश्चित आपल्याला जे काय त्यांनी सरांनी सांगितले ते साध्य होणारच आहे. पण तुमची इच्छाशक्ती पाहिजे. असं नाही की आज ठरवलं, सरांनी आज इन्स्पायर केलं की आता आपल्याला हे करायचं आहे, आठ दिवस केलं, दहाव्या दिवशी बंद केलं, तर ते कधीच होणार नाही. यासाठी सातत्यता पाहिजे. मी असं नाही म्हणत की रोज तुम्ही आठ आठ दहा दहा तास अभ्यास करा, रोज एक तास दोन तास जर तुम्ही, आता माझं म्हणणं असं आहे की M P S C U P S C सारख्या जर तुम्हाला एक्झाम क्रॅक करायची असेल, आता आम्ही एजड विभागलो आहे, पण जर तुम्हाला क्रॅक करायची असेल तर तुम्हाला ही सुरुवात अकरावीपासून कमीत कमी रोज दोन तास अभ्यास कॉलेजच्या व्यतिरिक्त, म्हणजे आपण जे काही शिक्षण घेतोय त्याच्या व्यतिरिक्त दोन तासाचा अभ्यास आपल्याला ह्या परीक्षा पथांसाठी म्हणजे स्पर्धा परीक्षांसाठी ठेवला पाहिजे. तर आपण ज्या वेळेला पंधरावी म्हणजे ग्रॅज्युएशन होईल त्यानंतर आपण ह्या एक्झाम द्यायला बी प्रिपेअर, की आपण ते प्रिपेअर असू, असं मला तरी वाटतंय. कारण सरांचा सुद्धा असा उद्देश असेल, कारण सरांनी पण त्यावेळेला तसंच केलं असेल, त्याच्यामुळे त्यांना ते पॉसिबल झालेलं आहे. त्यामुळे तुम्ही हा फक्त संदेश असा इकडून खाल्लं आणि इकडून गेला सारखं, म्हणजे ह्या कानाने ऐकलं आणि ह्या कानाने सोडून दिलं असा न होता, यातनं काहीतरी म्हणजे एक मी माझा उदाहरण सांगतो की मी सुद्धा दहावी नापासच आहे आणि मी आज एम कॉम आहे आणि मी आज टीचिंग लेवलला आहे. या सगळ्यांना म्हणजे इथल्या बऱ्याच जणांना माहिती आहे, कारण मी या सगळ्यांना ओळखीचा आहे. त्यामुळे मला असं बोलण्यात काही भीती नाही वाटत. पण काय, मला सुद्धा दहावी नापास झाल्यावर मला लाज वाटायला लागली की माझ्यासोबतची मुलं मैत्रिणी पुढे जाणार आणि आपण त्यांच्यासमोर असं लाजत लाजत जायचं कसं. मग मी सुद्धा ठरवलं की नाही, ज्या वेळेला मी आता दहावीला पुन्हा रिपीट, माझा सुद्धा इंग्लिशच गेला होता, मी सुद्धा ज्या वेळेला नव्याने जाईन त्यावेळेला मी सुद्धा इंग्लिशवर मातच करून जाईन. आणि दहावी पास झाल्यानंतर ठरवलं होतं की कमीत कमी बारावीला साठ टक्के मिळवायचे. आता साठ टक्के म्हणजे तुम्हाला असं नॉर्मल वाटत असेल. आता ज्या मुलांना सत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद, पण ज्यावेळेला माझ्याकडे क्लासला येतात किंवा माझ्या अंडर येतात त्यावेळेला मला कळतं की सत्तर ऐंशी नव्वद म्हणजे काय, शिक्षण पद्धती बदलली आहे वगैरे वगैरे. पण त्यावेळेचे साठ टक्के ठरवलं होतं की कमीत कमी साठ टक्के मिळवणार. बी कॉमला गेल्यानंतर ठरवलं होतं की कमीत कमी फर्स्ट क्लास घेणारच, कारण दोन हजार चारचा बी कॉम म्हणजे फर्स्ट क्लास म्हणजे त्यावेळेला मला सिक्स्टी थ्री पर्सेंट मिळाले. पण त्यावेळेला सुद्धा मी दिवसभरात सहा सहा तास अभ्यास करत होतो, त्याच्यामुळे मला ते पॉसिबल झाले, अदरवाईज पॉसिबल नव्हतं. आपण पहिला घाबरतो तो म्हणजे इंग्लिशला, हो, पण सरांचा जो संदेश आहे तो संदेश ध्यानात ठेवा, त्याची अंमलबजावणी करा, हळूहळू करा. असं नाही म्हणत की आजच जाऊन सगळं केलं पाहिजे, हळूहळू करा, नक्की तुम्हाला यश मिळेल. आणि सर इथे आले, चांगलं मार्गदर्शन केले, त्याबद्दल धन्यवाद. मुलांनी कोणीतरी काहीतरी बोलायला पाहिजे, कारण तुमच्यासाठी कार्यक्रम होता, आमच्यासाठी नाही आहे. धन्यवाद.